नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव 5000 होणार काय? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, याचा परिणाम आता मे महिन्यातील सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, काय या परिणामामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे ते बघणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर 3.5 वर्षाचा निच्चांक हा सोयाबीनच्या भावासाठी दिसत आहे.
सोयाबीनची बाजारभाव पातळी सध्या 11.5 ते 12 डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. पण जाणकारांच्या मते मे महिन्यामध्ये जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 12.5 डॉलर प्रति बुशेलच्या वर येणार आहे. शिवाय देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळण्याची शक्यता आहे. एकीकडे निवडणुका संपत येणार तर दुसरीकडे आपल्याला सोयाबीनची विक्री घटताना दिसणार. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाला तेजी प्रदान करण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार. यामुळे आपल्याला मे महिन्या सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव हा 4800 पार आणि अनुकूल परिस्थितीमध्ये जर 5000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करणाऱ्या माझ्या कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे की 4600च्या भावावर सोयाबीन मिळत असेल तर तिथं तुम्हाला 50% सोयाबीन विक्री करायचं आहे आणि उर्वरित सोयाबीन तिथून 100-200ची तेजी आली तर 4800च्या भावावर विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा होईल. कारण भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.